प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये सागरच्या वागण्याला मुक्ता ही प्रचंड संतापलेली आहे. तर प्रेक्षकांना झालं असं की हॉटेलवरून घरी आल्यानंतर मग मुक्ताचं सगळं सामान एका सुटकेसमध्ये असतं. सागरला ती सारखं विचारते की माझे कपडे मी कुठं ठेवू? तेव्हा तो सारखा मीपणाच करत असतो, बोलतो की तुमची सुटकेस आहे, तुमचे कपडे तुम्ही तुमचे बघून घ्या, हे माझं घर आहे, माझ्या घरात तुमच्या कपड्यांसाठी बिलकुल जागा नाही आहे. यानंतर थोड्या वेळाने ती स्वतःची पर्स कपाटात ठेवायला जाते, तेव्हा मुद्दाम सागर कपाटाच्या बाजूला थांबून बोलतो की तुमची इथं जागा नाही आहे, तुम्ही इथं काहीच ठेवू शकत नाही. आणि मुक्ता सागरवर खूप संतापताना दिसते. त्यांना बोलते की तुमचा हा मीपणा, स्वार्थीपणा कधी संपणार आहे? मग मुक्ता सुटकेसमधील टावेल घेऊन आंघोळीला जाते आणि हे सागर बघतो आणि मुद्दाम तिच्या आधी आंघोळीला जातो. तेव्हा मग मुक्ता बोलते की मी चालले होते ना आंघोळीला, आधी लगेच तुम्ही कसे चालले? तेव्हा सागर बोलतो की हे माझं घर आहे, माझं बाथरूम आहे, त्यामुळे पहिला मीच आंघोळ करणार. मुक्ता संतापून बोलते की एवढा वेळ तुम्ही लॅपटॉप बडवत होते आणि आता अजून वेळ बडवा ना. आणि मग संतापून ती स्वतःच्या घरी जाते आणि तिथेच मग आंघोळ करून पुन्हा घरी येते. पण या सागरच्या मीपणामुळे तसेच स्वार्थीपणामुळे ती त्याला आता वैतागत आहे.